मूर्तिजापूर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचाराची रणधुमाळी सर्वत्र राजकीय पक्षांकडून सुरू आहे. अशा एका पक्षाच्या उमेदवाराकरिता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ मूर्तिजापूर येथे येणार असल्याने संबंधित कंत्राटदाराने वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये या उद्देशाने सदर रस्ता दोष दायित्व कालावधीत असल्याने मरम्मत करण्यात आली. परंतु शहरातील काही प्रसारमाध्यमांच्या विघ्नसंतोषी पत्रकाराकडून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माथ्यावर खापर फोडण्याचा प्रयत्न केला. सदर पत्रकारांनी संबंधित विभागाची कुठल्याही प्रकारचा संपर्क, माहिती अथवा विचारणा न करता आर्थिक फायदा करण्याच्या उद्देशाने सार्वजनिक बांधकाम विभागाला बदनाम करण्याचे कटकारस्थान केल्या गेल्याचे पत्रकार परिषदेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता राजेश नवलकर यांनी माहिती दिली.
साहेब, आचारसंहिता, आदर्श आचारसंहिता राज्यात सुरू झालेली आहे. काही नेत्यांचे या ठिकाणी जाहीर सभा सुद्धा सुरू आहे. नेमकीच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभाच्या वेळेला रस्त्याचा प्रश्न ऐरणीवर आला होता. काय सांगाल या संदर्भात?
मूर्तिजापूर खेरडा कारंजा ह्या रस्त्याचे किलोमीटर 50,200 ते 5200, म्हणजे मुख्यत्वे हा भाग उड्डाण पुलापासून तर ते पूर्ण आपल्या नॅशनल हायवेपर्यंतचा भाग येतो. तर ह्या भागाचं काम जुलै 22मध्ये मंजूर झाले होते आणि त्याची वर्क ऑर्डर निघाली 6 फेब्रुवारी 2023ला. ह्या कामाचे डांबरीकरण मे 2023लाच झाले होते आणि आमच्या करारनाम्याच्या अटीनुसार डांबरीकरण पूर्ण झाल्यानंतर 2 वर्षाचा दोष दायित्व कालावधी राहतो. म्हणजे मे 2025 पर्यंत कंत्राटदारास त्याच्या स्वखर्चाने रस्त्याचे डागडुजी जे खड्डे पडले ते खड्डे भरणे किंवा इतर अनुषंगिक बाबी ज्या असतात ते त्याला स्वखर्चानं पूर्ण करून द्यावयाचे असतात. तर मध्यंतरी ह्यावर खड्डे आम्हाला आढळून आले तर आम्ही त्यांच्याकडून जवळपास समजा 1-1.5 महिन्या अगोदर MPMचे काम केले. म्हणजे ते मोठी गिट्टी 40 mmची गिट्टी राहते आणि त्यावर डांबर राहते आणि तो गुळगुळीत थर नसतो, गिट्टीचा थर असतो, वरून चुरी राहते. ते थराचे काम पूर्ण झाल्यानंतर लगेच पावसाची सुरुवात झाली तर त्याला सिलिंग केल्या काही गेलं नव्हतं, म्हणजे कार्पेट आणि सिलकोट त्यावर टाकण्यात आला नव्हता. पाऊस संपल्यानंतर त्यावर दोष दायित्व कालावधीमध्येच कार्पेट सिलकोटचे काम नुकतेच करण्यात आले. त्यामुळे बाकीच्या काही कोणी चॅनलने काही कोणती बातमी टाकली असेल किंवा कोणत्या मनस्थितीनुसार त्याने बातमी टाकली किंवा कोणतीही प्रतिक्रिया सार्वजनिक बांधकामाची न विचारात घेता किंवा कोणताही एखादा फोन न लावता त्या बातम्यांचा सपाटा त्यांनी चालू केला, परंतु त्या बातमीमध्ये काही तथ्य नाही आहे. कंत्राटदाराने सदर काम त्याच्या कामाच्या दोष दायित्व कालावधीमध्ये केलेले आहे. हे नवीन कोणतेच काम नाही, जुनेच काम आहे. दोष दायित्व कालावधी केलेले डागडुजीचे काम आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात आता बातम्या येत आहेत.
त्या संदर्भात आपल्याला काय सांगायचं आहे? काय काय येत आहेत बातम्या?
आता हा बातम्या टाकण्याचा प्रश्न हा त्या त्या न्यूज चॅनलवाल्यांचा आहे. सोशल मीडियावर बदनामी करण्याचं हे काम सुरू आहे. परंतु सदर बातमीचा कोणतीही बातमी एकतर्फी न राहता त्याचा पहिल्यांदा त्या विभागाशी त्यांचा म्हणजे प्रतिक्रिया घेतली पाहिजे, म्हणजे समजून घेतलं पाहिजे की बा हे का काम करण्यात आलं, आचारसंहितेत का काम करण्यात आलं किंवा याच्या मागे काही उद्देश आहे का. परंतु हे जर डागडुजीच्या सध्या दोष दायित्व कालावधीतील काम असेल, जुनेच काम आहे, त्यामुळे याच्यामध्ये कोणताच राजकीय हेतू नव्हता. जनसुविधेसाठी हे काम कंत्राटदारामार्फत करणार.
Balasaheb Ganorkar, The Sting Operation News, Akola.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.